नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळतोय. तर आपण पाहतो की आजी आता स्वतः गुरुजींना घरी बोलावून घेते आणि म्हणते, गुरुजी आज तुम्ही मला स्पष्ट सांगा, खरंच त्या मुलीमुळे माझ्या चिंटूच्या आयुष्याला धोका आहे का? ही घ्या पत्रिका आणि मला जे काय असेल ते खरं खरं सांगा, कारण आजच या गोष्टीची मला प्रचिती आली आहे. माझ्या चिंटूचा हात भाजला गेलाय, त्यामुळे जे काही खरं खोटं असेल ना प्लीज मला सांगा. तेव्हा प्रेक्षकांनो, गुरुजी आता आजींना जे काही सांगतात ते ऐकून आजींना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की बासच. त्यांच्या मनात असणारा ईश्वरी प्रतीचा सगळा गैरसमज एका झटक्यात दूर झालेला असतो. तेव्हा आता गुरुजी नक्की आजींना काय सांगतात आणि आजी सत्य कळल्यानंतर ईश्वरीबाबत काय मोठा निर्णय घेते, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर आपण पाहिलं की पूजेमध्ये अर्णवचा हात चांगलाच भाजलेला असतो त्या कापुरामुळे आणि हे सगळं पाहून आजींना खूप टेन्शन आलेलं असतं. आणि त्यात ही वल्लरी आजींना बरोबर भडकवते. ती बोलते, आई आज आपला चिंटू थोडक्यात वाचला, नाहीतर त्याचा हँड पूर्णपणे बर्न झाला असता. बघा बाई, आता आता तो वरून ताकभात समजून घ्या, नाहीतर पुढे जाऊन काय होईल ना काही सांगता येणार नाही, कारण ही फक्त सुरुवात आहे. असं बोलून वल्लरी तिकडून निघून जाते. आजींना खूप टेन्शन आलेलं असतं. आजी आता विचार करते, आता या सगळ्यामध्ये मलाच लक्ष घालावं लागेल आणि या सगळ्यातून आता मलाच मार्ग काढावा लागेल. असं म्हणतच ती नमूला फोन करते आणि बोलते, मुली उद्या तुला आमच्या घरी यायचंय आणि हां सरळ माझ्या खोलीत ये. नमू बोलते, काय झालं आजी, काही काम आहे का माझ्याकडे महत्त्वाचं? तेव्हा आजी बोलते, हो मला त्या मुलीची म्हणजे तुझ्या बहिणीची पत्रिका हवी आहे, येताना पत्रिका घेऊन ये, फार महत्त्वाचं काम आहे. नमू ठीक आहे बोलते, फोन ठेवते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, नम्रता सकाळी सकाळी इशूची पत्रिका घेऊन घरी आलेली असते. वल्लरी त्याच वेळेला तिथे हॉलमध्ये असते. वल्लरी आता नमूला पाहणार तेवढ्यातच आकाश तिला हाक मारतो आणि बोलतो, तुम्ही इथे? असं म्हणत असतो आता नमूला साईडला घेऊन जातो, जेणेकरून वल्लरीचं तिच्यावरती लक्षच जात नाही. दोघे आता एकमेकांकडे बघून ब्लश करू लागतात, कारण नुकतीच त्यांच्या प्रेमाला सुरुवात झालेली असते आणि हे त्या दोघांना सुद्धा माहिती नसतं. आकाश बोलतो, काय झालं आज इकडे मला न सांगता आलाय? तेव्हा नम्रता बोलते, हो आजींचं एक महत्त्वाचं काम होतं, तेच करायला आली आहे. त्यांना आमच्या इशूची पत्रिका हवी होती, ती त्यांना देईन आणि निघून जाईन. आकाश बोलतो, हो का? तेव्हा आकाश बोलतो, वहिनीच्या पत्रिकेबरोबर तुमची सुद्धा पत्रिका द्या ना आजीला. नमू लाजते आणि बोलते, तुम्ही आता काही म्हणालात का? आकाश बोलतो, नाही नाही. नमू बोलते, ठीक आहे, आजी वाट बघत असते, मी जाते आणि त्यांना पत्रिका देऊन येते. असं म्हणतच आता नमू आजींच्या खोलीत येते, पत्रिका देते आणि तिकडून निघून जाते. नमू गेल्यानंतर आजी आता अंजलीला बोलवते आणि बोलते, अंजली आपल्या गुरुजींना फोन कर आणि त्यांना आत्ताच्या आत्ता ताबडतोब बोलावून घे, माझं त्यांच्याकडे फार महत्त्वाचं काम आहे. तेव्हा अंजली बोलते, काय झालं आजी, कसलं काम आहे?
तेव्हा आजी बोलते, अंजली अगं घे तरी बोलावून, गुरुजी आले की तुला सगळं कळेल. अंजली ठीक आहे बोलते आणि गुरुजींना फोन करून बोलावून घेते. गुरुजी आता हॉलमध्ये आलेले असतात. आजी आता गुरुजींचं स्वागत करते आणि बोलते, गुरुजी जेव्हा मागच्या वेळी तुम्ही आमच्या घरी आला होता तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की माझ्या चिंटूचा लग्नानंतरचा प्रवास फारच कठीण आणि खडतर असणार आहे आणि अगदी तसंच घडताना दिसतंय. हो, काल पूजा करताना त्याला कापूर भाजला, मला फार भीती वाटते. तुम्ही माझ्या समाधानासाठी पुन्हा एकदा माझ्या चिंटूची आणि या मुलीची पत्रिका बघा आणि पुढे जर काही धोका येणार असेल ना तर आत्ताच मला कळवा, कारण जेव्हापासून माझ्या चिंटूबरोबर हे सगळं झालंय ना तेव्हापासून मला फार घोर लागलाय, झोपसुद्धा लागली नाहीये काल रात्री मला. तेव्हा गुरुजी बोलतात, ताई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी बघतोय, तपासतोय पत्रिका. असं म्हणतच तो आता पुन्हा ईश्वरीची पत्रिका बघू लागतो. ईशूची पत्रिका पाहताना त्यांच्या तोंडावरती एक वेगळंच तेज आलेलं असतं. ते पाहून आजी बोलते, गुरुजी अहो काय झालं, तुम्ही हसताय, फारच आनंदी दिसताय. तेव्हा गुरुजी बोलतात, हो ताई, अहो गोष्टच तशी आहे. अहो ही पत्रिका ज्या मुलीची आहे ना ती मुलगी फार विलक्षण आहे, ही पत्रिका सुद्धा फार विलक्षण आहे. अहो आजवर माझ्या आयुष्यात मी अशी पत्रिका कधीच पाहिली नव्हती. 36चे 36 गुण जुळतायत. या मुलीमुळे तुमच्या घराची खूप भरभराट होणार आहे. हीच मुलगी तुमच्या अर्णवसाठी योग्य आहे. अहो तुम्हाला माहीत नाहीये, तुम्हाला कल्पना सुद्धा नाहीये की तुम्हाला कशी नाचून मिळाली आहे. अहो तुम्हाला अस्सल नंबरी सोनं मिळालंय, सोनं. अहो दिवा घेऊन जरी तुम्ही शोधायला गेला असता ना तर अशी नाचून तुम्हाला शोधून सुद्धा सापडली नसती. तुमच्या सगळ्या कुटुंबाला, तुमच्या घरातल्या सगळ्या सदस्यांना ही मुलगी जोडून ठेवणार आहे, प्रेमाची ऊब देणार आहे. जोवर ही मुलगी त्याच्यासोबत आहे त्याच्या जीवाला काहीच होणार नाही. तुम्ही अजिबात फिकीर करू नका, निश्चिंत राहा. आणि हे सगळं ऐकल्यानंतर आजींना खूप मोठा धक्का बसलेला असतो, खूप मोठा शॉक बसलेला असतो. आजी आता जोरातच ओरडते, गुरुजी अहो हे काय बोलताय तुम्ही, असं दोन तोंडी बोलू नका. मागच्या वेळी मी तुम्हाला हीच पत्रिका दाखवली होती तेव्हा तुम्ही काय म्हणाला होता, ही मुलगी या घरासाठी योग्य नाही, या मुलीमुळे माझ्या चिंटूवरती, या घरावरती खूप मोठं संकट येणार, आणि आता तर तुम्ही वेगळंच बोलताय. तेव्हा गुरुजी बोलतात, अहो ताई माझ्यावरती विश्वास ठेवा, मागच्या वेळी तुम्ही जी पत्रिका दाखवली होती, जी पत्रिका पाठवली होती ना ती पूर्णपणे वेगळी होती आणि ही पत्रिका पूर्णपणे वेगळी आहे. माझ्यावरती विश्वास ठेवा, ही पत्रिका ना लाखात एक आहे, लाखात काय करोडोमध्ये एक आहे म्हटलं तरी चालेल. आणि आता मात्र आजींना आता सुद्धा पटायला तयार नसतं. आजी म्हणत असते, गुरुजी तुम्ही खरं बोलताय ना? गुरुजी बोलतात, हो ताई मी खरंच बोलतोय, आणि तुम्ही सांगा मला खोटं बोलून काय मिळणार आहे? अहो माझी इतक्या वर्षाची विद्या आहे, तपश्चर्या आहे, तुम्ही सांगा मी खोटं का बोलू? ही मुलगी लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरात येणार आहे आणि या घराचं सोनं सोनं करणार आहे. आणि आता मात्र आजींच्या सगळं लक्षात आलेलं असतं की 100% पत्रिका बदलली गेली आहे आणि हे 100% त्या कुचक्या वल्लरीचं काम असणार आहे आता आजींच्या लक्षात आलेलं असतं. आणि आजींच्या हे सुद्धा लक्षात आलेलं असतं की वल्लरी हल्ली मुद्दाम त्यांना फितवायला बघतीये, त्यांना भडकवायला बघतीये आणि त्यासुद्धा तिच्या बोलण्यात येत आहेत. या गोष्टी आता त्यांना रिमाइंड होण्यास सुरुवात झालेली असते. आणि अशा प्रकारे आता वल्लरीचा हा संपूर्ण डाव त्यांच्या लक्षात आलेला असतो. आजींना फार गिल्टी वाटत असतं.
तेवढ्यातच अर्णव आणि ईश्वरी सुद्धा खाली येतात. आजी उठतात आणि सरळ ईश्वरीच्या जवळ जातात. ईश्वरी समोर हात जोडतात आणि बोलतात, पोरी मला माफ कर. खरं तर आज मला तुझी मनापासून माफी मागायची आहे. तू फार गोड मुलगी आहेस आणि मला माझ्या चिंटूचं लग्न तुझ्यासारख्या गोड मुलीबरोबरच करायचं होतं. जेव्हा तुझी आणि माझी पहिली भेट झाली होती ना, तेव्हाच तू मला आवडली होतीस. पण नंतर मला असं कळालं की तुझ्या पत्रिकेमध्ये दोष आहे, म्हणून मी तुझा तिरस्कार करू लागले. मला असं वाटू लागलं की तुझ्यामुळे माझ्या चिंटूला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून मी तुझा तिरस्कार करत होते. पण आज गुरुजींनी मला सगळं स्पष्ट केलंय की तू एक लाखात एक आहेस आणि माझ्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी आली आहेस. कारण मी माझ्या मुलीचं लग्न अर्णवच्या बाबांबरोबर लावलं, कसलाही न विचार न करता. आणि त्या माणसामुळे अर्णवच्या आईचं म्हणजे माझ्या सात्विकाचं आयुष्य बर्बाद झालं. म्हणून मला अर्णवच्या बाबतीमध्ये कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. आणि माझा अर्णवसुद्धा मनाने फार चांगला आहे. त्याचा भूतकाळच इतका वाईट आहे ना, म्हणून तो सगळ्यांशी चिडून बोलतो, रागराग करतो. पण तुला सांगते बेटा, तुझ्या नवऱ्याचं मन ना खूप चांगलं आहे. बाहेरून जरी तो कडक दिसत असला तरी आतून तो खूप गोड आहे, खूप मधाळ आहे. तू त्याला समजून घे. आणि मी जो काही गैरसमज करून घेतला त्यासाठी मला माफ कर, मनापासून माफ कर. तेव्हा ईश्वरी बोलते, आजी अहो तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, अशी तुम्ही माफी मागू नका, मला नाही आवडणार. आणि तुमचे हे जे हात आहेत ना, ते फक्त आमचं मार्गदर्शन करण्यासाठी आहेत, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आहेत, माफी मागण्यासाठी नाही. आणि हे म्हटल्याच्या नंतर आजींना आता जाणीव झालेली असते की ईश्वरी किती चांगली मुलगी आहे, किती गोड मुलगी आहे. त्यामुळे ती आता ईश्वरीला जवळ घेते, घट्ट अशी मिठी मारते. ईश्वरी सुद्धा आता त्यांच्या मिठी जाऊन रडू लागते. आणि अशा पद्धतीचा खूपच इमोशनल सीन क्रिएट झालेला असतो. अर्णव, अंजली या दोघांना सुद्धा खूप छान वाटत असतं हे दृश्य बघून. तेवढ्यातच तिथे वल्लरी येते आणि हे दृश्य पाहून तिला पुरताच धक्का बसलेला असतो. हे कसं काय झालं हेच तिला काही पटायला तयार नसतं. हे खरं आहे की स्वप्न आहे हेच तिला वाटत असतं. पण आजी जेव्हा वल्लरीकडे पाहते त्यांच्या तळपायची आग मस्तकाला गेलेली असते. आजी आता तिच्याजवळ जाते आणि तिचं थाडकन थोबाड फोडते आणि म्हणते की तू सून म्हणण्याच्या लायकीची नाहीयेस, खरंच तूच आपल्या घराला बर्बाद करायला निघाली होतीस आणि शिक्षा तर तुला मिळालीच पाहिजे. आजपासून तू या घरामध्ये कामवाली बनून राहणार, घरातली सगळी कामं तू एकटीने करायचीत. अशा पद्धतीची भयंकर शिक्षा आजी आता वल्लरीला देते. आणि दुसऱ्या दिवशी वल्लरी आपल्याला झाडू आणि पोछा मारताना बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना.